सध्या हिंगोली लोकसभेची तिहेरी लढत आहे. यामध्ये महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर, महाविकास आघाडीकडून नागेश पाटील, वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर BD Chavan अशी लढत असणार आहे. यामध्ये हदगाव तालुक्यातील हळसणी येथील दत्ता पाटील हे सुद्धा अपक्ष उभे आहेत. दत्ता पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईला पायी जाऊन मुख्यमंत्री यांची भेट घेतली आणि सतत 9 दिवस उपोषण केले. यामुळे दत्ता पाटील हे मराठा समाजासाठी हदगाव तालुक्यातील उपोषणे निवेदन करून समाजात वेगळं स्थान त्यांनी मिळवलं आहे.
आज हदगाव येथील हदगाव तालुक्यातील असं प्रसिद्ध असलेलं तीर्थस्थळ श्री क्षेत्र केदारगुडा देवस्थान इथे आज प्रचाराचा नारळ फोडून आजपासून मी माझ्या प्रचाराला सुरुवात करत आहे. आणि एकूणच जे काही समाजाच्या भावना असतील, समाजाच्या समस्या असतील, ते सर्व या प्रचारादरम्यान सर्व समाज बांधवांची भेटीगाठी करून, त्यांच्याशी संवाद करून, ज्या काही समस्या येतात त्यांच्या समस्या जाणून घेऊन प्रत्यक्ष त्यांच्या समस्या मी जर उद्या देशाच्या जर का सर्वोच्च सभागृहात जायचे किंवा मला जर का या लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्याची जर का संधी मिळाली तर मी त्यांच्या समाजात ज्या काही समस्या येतात, ज्या काही भावना येतात ते मी समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून देशाच्या सर्वोच्च सभागृहात मांडण्यासाठी माझा प्रयत्न असेल. आणि म्हणूनच मी या हिंगोली Loksabha मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलेलो आहे.
आज दत्ता पाटील यांनी श्री क्षेत्र केदारनाथ येथे नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली.